नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर आपण या फोटोतील चिमुकल्याला ओळखलात का? चला पाहूया कोणता आहे हा अभिनेता, काय आहे संपूर्ण माहिती. तर प्रेक्षकांनो, ऑनस्क्रीन असो किंवा ऑफस्क्रीन, इंडस्ट्रीतील प्रत्येक अभिनेत्याला राजेश खन्नासोबत रोमॅन्स करायला होता. पण एक अभिनेत्री अशी होती जिला पाहून अभिनेता खूप घाबरायचा. सतर सत्तरच्या शतकातील अभिनेता राजेश खन्ना आज आपल्यामध्ये नसतील, पण ते त्यांच्या शानदार चित्रपटासाठी नेहमीच प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. मुली त्यांना रक्ताने पत्र लिहित असत. तसेच एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तरच्या काळात राजेश खन्ना यांनी सलग सतरा ब्लॉकबस्टर चित्रपट दिले आणि सिने जगतातील ते एक मोठे सुपरस्टार बनले. प्रत्येक मुलगी त्यांच्यावर प्रेम करत होती. तर आशा पारेख यांना पाहून राजेश खन्ना हे तोंड फिरवायचे. हे पाहून आशा यांना खूप वाईट वाटायचे. त्यावेळी राजेश खन्ना यांनी आशा यांना फोन करून सांगितले होते. तसेच मात्र राजेश खन्ना आशा पारेख यांना घाबरायचे. एकूण साठ आणि सत्तरच्या शतकात आशा पारेख यांनी इंडस्ट्रीतील अनेक हिट चित्रपट दिले. राजेश खन्ना मला घाबरतात हे त्यांनी एका मुलाखतीत सांगितले होते. दोघांनी बहारों के सपनों या चित्रपटात एकत्र काम केले आहे. जेव्हा राजेश खन्ना ही आशा यांना घाबरत होते त्यावेळी. तर मित्रांनो, या अभिनेत्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.